नमस्कार, मी अलिशा पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. नॉनव्हेज लवर्स रेसिपीचा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करते. ठिकाणी मी 150 ग्रॅम सुकट घेतलेली आहे. सुकटीला छान असं मी साफ करून घेतलेली आहे, त्याच्यातल्या कचरा घाण सगळी काढून घेतलेली आहे, पाखडून घेतलेली आहे छान. आता गॅसवरती कढई गरम करायची, त्याच्यामध्ये ही सगळी सुकट मी छान अशी भाजून घेणार आहे. तेलाचा एकही थेंब नाही टाकायचा, तेल न टाकता आपल्याला ही सुकट छान कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमवरती ही सुकट भाजली जाते. जर लो फ्लेमवरती तुम्ही सुकट भाजणार असणार तर कमीत कमी तुम्हाला 5 ते 7 मिनिट लागतील. आता या ठिकाणी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे सुकट मी याच्यात काढून घेते आहे. आपल्याला सुकटीला छान असं पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सगळी सुकट 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा, आता एक छान अशी चाळणी किंवा तुमच्याकडे पाणी निथळण्यासाठी जे भांडं असेल ते घ्यायचं. हाताच्या मदतीने मी सुकट आता याच्यामध्ये टाकत आहे. छान वरवरची आलेली जी सुकट असते ती घ्यायची आहे, खालची नाही घ्यायची, खाली सगळी घाण वगैरे साचते. अशा पद्धतीने मी सुकट ही छान अशी साफ करून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढईमध्ये 2 ते 2.5 पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या या छान खलबत्त्यात ठेचून घातलेल्या आहेत. 3 मीडियम आकाराचे कांदे इथे मी बारीक चिरून घेतलेले आहे, ते मी या तेलात घालणार आहे. कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला हा कांदा छान तेलात परतवून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर बदललेला आहे. आता या ठिकाणी मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे आपला टोमॅटो कांद्यासोबत हा पटकन शिजेल. टोमॅटोचा जास्त गाळ करायचा नाही. अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि 1.5 चमचा इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर अतिउत्तम, तो तुम्ही अर्धा चमचा घालू शकता, त्याच्यामुळे सुकटीला छान अशी टेस्ट येते. आता धुतलेली स्वच्छ निथळलेली आपण ही सुकट याच्यात घालणार आहोत. याला सुद्धा 2 ते 3 मिनिट छान असं परतवून घेणार आहोत. आता सुकटीला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ जरा जपूनच घालायचं, कारण की ऑलरेडी सुकटीला भरपूर असं मीठ असतं. आता 2 ते 3 मिनिट छान असं याला मी परतवून घेतलेलं आहे. छान अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घालायची आणि अजून 2 ते 3 मिनिट छान असं याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी ही सुकटीची चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या पिठाच्या घावनासोबत खूप छान लागते चवीला. तुम्ही ही रेसिपी डब्याला करून दिली तरी खूप छान झटपट व कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.